बंडू बाबुराव गव्हाणे, मुक्काम पोस्ट दैठणा, तालुका जिल्हा परभणी.
अच्छा, तर हे आपलं सोयाबीनचं पीक दिसतंय आपल्याला सध्या.
हम्म.
की बघा याच्यावर किती शेंगा आहेत त्या.
हम्म.
जवळपास सर 300च्या वर असतील या.
पुढे.
पुढे आहेत. आणि त्यातले त्यात इथं जर पाहिलं तर पाणी साचलेलं आहे. ठीक आहे.
हो.
तर मला सांगा की याच्यासाठी काय काय बेस्ट डोस दिला होता SCT?
त्याच्यासाठी कृषी अमृत एकरी 7-8 बॅग टाकलं.
आणि त्याच्यासोबत दुसरं अजून काय दिलं होतं?
त्याच्यात RMPH
वैदिकचा RNPH दिला होता, मायको चार्जर दिलं होतं आपण.
वैदिकचा, हा, मायकोचा एवढ्यावर
एवढ्यावरच आहे. आणि तुम्ही आता बोलताना सांगत होते की आपण फक्त एकच फवारणी घेतलेली.
एक फवारणी टाकली फक्त.
फक्त एका फवारणीत आहे सर ही क्वालिटी ही बघा हे कसं आहे.
बस.
आणि त्याचबरोबर याच्या मुळ्या बघा कुठे आहेत ते. ते जवळपास हे 1 फुटापेक्षा अधिक आहेत मुळ्या.
हो.
बरं मला सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय तुम्ही सांगता?
बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरायलाच पाहिजे.
वापरायला पाहिजे कारण अच्छा.
एक नंबर, 101%. वापरायला पाहिजे म्हणजे पाहिजे. हे तर माझं मी ह्याच्यासाठी नाही वापरलं, हे सुधारण्यासाठी वापरलं शेत.
हा हा ओके. तुम्हाला फक्त मातीच जिवंत ठेवायची, सेव्ह सेव्ह सॉइल, माती जिवंत राहायला पाहिजे आपली.
हा, हे सुधारायची होती की मला आता हा उन्हाळ्यापासून याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने शेती करायची, समजा हे शेत सुधारायचं होतं.
अच्छा अच्छा, शेत सुधारायचं. आणि तूर पण पाहतोय आपण तुमच्या मध्ये अंतर तूर पण आहे.
तूर तर एक नंबरच आहे, याला काहीच केलं नाही, काहीच काहीच नाही केलं, नाही नाही काहीच केलं नाही.
तर आजूबाजूला कुठं तूर दिसली नाही आपल्याला इथं, लोकांच्या तुरी गेल्यात. आणि सर दुसरं पाहिलं तर सोयाबीन पण आलं नाहीत बरं.
नाही.
सोयाबीन एक ईत बरं आहेत कुठं कुठं आणि चेक गेलेलं आहे.
आणि विशेष म्हणजे एक वर्ष सुद्धा आलेलं नाही आमच्या खड्ड्यात.
यावर
हे नाहीच,
पीक आलेलं नाही.
यापूर्वी पीक आलेलं नाही.
तुमचे वडील काय माहित होते?
नाही, एकदा बी नाही आलं, ह्या वर्षीच आलं, पाण्यात आलं हे बी.
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी हे तुम्हाला माहिती कुठून भेटली?
हे मी युट्यूबवरून पाहायचो व्हिडिओ.
बर.
त्यानंतर मला नंबरही माहीत नव्हता. मी परळीचं बघितलं, हिंगोलीचे नंबर बघितले, ढोले साहेबाचा नंबर बघितला, नंतर तुमचा सोनपेठचा नंबर बघितला, परळीवाल्यांचा नंबर बघितला
हा हा बरोबर बरोबर
अच्छा,
आणि सगळ्याला फोन लावला, कोण जवळ आहे,
बरोबर. हो,
बरोबर.
बरोबर आहे की नाही, जवळ हे वाटले.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो हो. आता आपण कृषी अमृत आणि RNPH टाकलं आणि सॉइल चार्जर
हा बस. आणि सॉइल चार्जरचं त्याला मिक्सिंग केलं बस.
पूर्ण त्या बेसल डोस मध्ये मिक्स केलं आणि पुढे टाकून दिलं आणि पेरणी केली.
दोन कॅन्डा, इकडे कॅन तिकडे कॅन, आणि एक फवारणी बस, त्याच्यात दुसरं काहीच केलं नाही.
बस. मी तुम्हाला म्हणलं होतं फवारणीचे औषध 2-3 औषध घेतो, तुम्ही म्हणले मी नंतर येतो, फक्त सध्या एक डोस द्या म्हणजे फवारणीचा.
एक डोस द्या म्हणलं फक्त बस. नंतर कामाच्या मी आलो बी नाही आणि गरजही पडली नाही हो. तुम्ही
आणि मग
काय समाधान वाटतंय?
मी फोनवरच सांगितलं एक नंबर समाधान, की मला जमीन सुधारायची
नाही पण
<laughs>
आणि सुधारण्याचा एक पीक
माती बलवान तर
पीक पैलवान,
पैलवान शेतकरी
धनवान, ग्राहक
धन्यवाद, आरोग्य.
बस.
आरोग्यवान. वा,
आहे का नाही?
बरोबर. राम सरांच्या म्हणीनं प्रमाणे तुम्ही माती आपल्याला ताकदवान बलवान बनवायची तर ऑटोमॅटिक पीक आपलं
हा, बलवान बनायची. मी म्हणलं आता शेती सुधारायची आपल्याला.
बस.
आज आपल्या ह्याच्यात पाणी आहे जमिनीत.
आहे.
तुम्ही आता झाड जे
पाणी म्हणजे
हे का
काढलं पूर्ण पाय जात आहेत,
पाय जात आहेत पूर्ण, चलत नाही.
पाण्यात आहे, पाण्यात, आज पाण्यात आहे
ठीक आहे,
पुढे पाणी दिसत,
आणि एक नंबर आहे, हिरवं आहे.
आणि तरी ते हिरवगार आहे. काय ताकद आहे.
पिवळं पडलंच नाही.
माथ्यावर मर लागली पण इथं हिरवं आहे पाण्यात.
हा, ती मातली तिथली बलवान झाली.
आणि ते साहेबांनी एक झाड काढलं तर मी हातभर मुळी आहे,
मुळे मुळी मुळी बघा ना.
<laughs>
हातभर मुळी आहे. काल वडिलाला घेऊन आलो तुम्ही
हा
सकाळी, एक लांडग्या झाड होते, मुळी इतकीच निघाली.
बरोबर बरोबर.
मी म्हणलं हे काय? ते
हा
तेवढ्या मुळ्या नसतात त्याला.
म्हणलं हे काय? मी म्हणलं ही मुळी आहे, कशाचा परत भाव? ते खताचा परत भाव आहे म्हणलं त्यांना.
हा, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी ते खरी ताकद आहे.
म्हणजे त्यांना असं सांगावं लागलं ना, आधी त्यांना पटवावं लागलं.
बरोबर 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 बरोबर.
काय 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 दिलं होतं यांना?
मला कृषी अमृत आणि
कृषी अमृत, रूट चार्जर, न्यूट्री चार्जर प्रति एकर 7 ते 8 बॅग कृषी अमृत दिल्या.
आणि
रूट चार्जर 3 किलो, न्यूट्री चार्जर 3 kilo, paste cleaner 3 kilo आणि हेल्थ चार्जर 3 kilo, मायको चार्जर प्लस एक एक पाकिट 250 ग्रामचं.
3 kilo एक एक पॉकेट. हा
आणि इकडल्या 3 एकर क्षेत्रासाठी 20 लिटर सॉइल चार्जर आणि तिकडच्या 3 एकर क्षेत्रासाठी 20 लिटर सॉइल चार्जर, असा पूर्ण त्यांना पूर्ण मिक्सिंग करायला सांगलं बेसल डोस.
हो बस.
त्याच्यामध्ये सॉइल चार्जर टाका म्हणलं आणि पेरून द्या, सोयाबीन सोबत पेरून द्या, काहीही करू नका. आणि एक फवारणीचं औषध दिलं फक्त सोडलं बस.
बियाला सुद्धा मी बस. बरोबर आहे.
काय सांगाल आपल्या शेतकऱ्यातल्या भागातील शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही?
शेत
आपले शेतकरी आज केमिकलची शेती करतायत,
करूच नाही, 100% करूच नाही.
आपलं नवीन दाणेदार आलं त्याच्याबद्दल माहिती काही?
आहे ना SSM सम्राट मिराकल शक्ती, त्याचा रोज अभ्यास आहे.
हा, शक्ती, यस. <laughs>
आणि मी तर म्हणालो कधी कधी खेळतो त्याच्यासोबत. बरोबर आहे.
त्याचा अर्थ तुम्ही अपडेट आहेत, ग्रुपवर अपडेट आहेत तुम्ही.
हा, पावर आहे, ताकद आहे.
हा रोज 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 2 तरी नवे व्हिडिओ बघतो मी कोणते तरी.
वा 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 वा, काय जादुई बस.
हा ही जादू आहे, ती त्यांची जादू आहे, त्यांची जादू आहे.
आणि कुणाची? राम सरांची जादू.
बरोबर. तर तिथं उडीद होता, एक नंबर उडीद झाला.
हो
तिथं 5 पोते कृषी अमृत टाकलं होतं.
तेरावं.
हो, बर
हा आणि एक एक पॉकेट चारी.
बर बर बर
हा इतकाला उडीद होता, एक नंबर उडीद काढला, पाळी घालून ठेवले.
बर,
आता त्यात करायचा हरभरा.
वा, ओके. हरभरा तर आपलं SSMचं आहेच.
हा आता 15 दिवसा 8-10 दिवसांनी भेटू एकदा.
बस, ठीक आहे, धन्यवाद सर.